नमस्कार, आप देख रहे हैं देश का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24।
लोना कंपनीला महिलांचा इशारा, कायमस्वरूपी न केल्यास कंपनीचे गेट बंद करू, असा थेट इशारा लोना कंपनीला उपोषणकर्ते यांच्या महिलांनी दिलेला आहे. 17 तारखेपासून उपोषण चालू आहे. गेली अनेक वर्ष कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने तिथले स्थानिक लोक काम करत आहेत, परंतु कंपनीने शब्द पाळला नाही व तिथल्या स्थानिक कायमस्वरूपी करून घेतलं नाही. गेली अनेक वर्ष कंपनी स्थानिकांची फसवणूक करत आहे. 53 कामगारांनी उपोषण गेल्या 3 दिवसापासून लोना कंपनीच्या गेटसमोर करत आहेत. महिलांनी कंपनीला इशारा दिला आहे, जर आमच्या 53 कामगारांना कायमस्वरूपी न केल्यास कंपनीचा गेट बंद करण्यात, असा इशारा स्थानिकांनी व महिलांनी कंपनीला दिला आहे.
सर, तुम्ही लाडिवली ग्रामपंचायतीचे सदस्य आहात. उपोषणाला 53 लोक बसलेले आहेत, महिलासुद्धा बसलेल्या आहेत. काय सांगाल कंपनीची परिस्थिती?
कंपनीची परिस्थिती, मी इलेक्शनला उभा राहण्याच्या आधीच कंपनीची परिस्थिती अशी होती का हे जे कामगार आहेत, त्यावेळी आपण एक लढाच घेतलेला होता का हे कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे आणि न्याय मिळण्यासाठी त्यांना बोलू का मी तुमच्या पाठी खंबीरपणे उभा आहे. आणि ह्या कंपनीची वस्तुस्थिती तुम्हाला साहेब सांगायचं झालं तर ह्या कंपनीने ह्या कामगारांचं शोषण तर केलेलंच आहे. त्याच्या जनसुनावणीच्या टायमाला जेव्हा ह्या कंपनीवर वेळ आली तेव्हा ह्याच कामगाराही ह्या कंपनीला सांगितलं का बाबा आम्हाला गॅस नाही, त्यांची फॅमिली तिथे गेली, सगळं झालं आणि प्रदूषण काय आम्हाला होईत ना काय नाही, त्या पद्धतीने ती कंपनी चालली. नंतर ह्या कंपनीने काय केलं का ह्या 53 कामगारांना बोलले का आम्ही तुम्हाला परमनंट करून घेतो. तर परमनंट केले, पण परमनंट केले तर ते का कशा ह्याच्याने केले, जर त्यांना परमनंट लेटर नाही का त्यांना कुठल्या सोयी नाही. आणि नंतर 2 दिवस का त्यांचं हे चाललं, तिसऱ्या दिवशी यांचं हे बंद केलं. नंतर मग आमचा उद्देश झाला का ह्या 53 कामगारांना न्याय मिळाल्याशिवाय मी ग्रामसंवर्धनचा सदस्य आणि ग्रामस्थ ह्या नात्याने मी त्यांच्या पाठी खंबीर उभा आहे. जिथपर्यंत त्या कंपनी प्रशासनाने जर त्यांचा निर्णय दिला नाही तर ग्रामस्थ आणि हे इतर बसलेले 53 कामगार हे रुद्र अवतार धरतील याची कल्पना कंपनी लोणा प्रशासनाने घ्यावी. आणि ह्याच्यात लोणा कंपनीचं जी मॅनेजमेंट आहे ही एवढी भयानक आहे का ती एखाद्या कामगाराची पिळवणूक अशी करते का त्यांच्या रोजीरोटीला आत्ता परत साहेब 63 वर्ष झाली या कंपनीला, ज्या टायमाला 3 पूर झाले या 3 पुराला ही कंपनी वाहून गेली, त्या कामगाराही ह्या कामगाराही फुकट काम केलं, त्या कंपनीचा मोबदला हा असा देता का तुम्ही? हां, 12,000 10,000 रुपये पगार देता आणि आत्ताच्या पोझिशनला जर 20-20 22-22 वर्ष जर लोकांनी काम केलं तर तो 35,000च्या पुढे का पगार जातो. हे 10-12 हजार तुमची पिलवणूक कुठली? आणि ज्या टायमाला 2022ला हे म्हणतात प्रत्येक वेळी अहो गावाचा विषय झाला तर SRS fund नाही का CS fund नाही, तर CS फंडची मी एकच फक्त केली 2020 ते 2021 त्या टायमाला या कंपनीने 25 लाख रुपये केलं इतर गावांना. मग इथल्या गावांनी ज्या गावांनी जमिनी दिल्या, ज्या आमच्या लोकांनी जमिनी दिल्या, आमची लोकं परमनंट आहे आपला रिटायर झाल्यानंतर त्यांना त्या कंपनीचा पैसा त्या आजारपणात जातो का तर या कंपनीच्या गॅसमध्ये, तरी पण आमची लोकं त्यांना कंपनीच्या बाजूने आहेत. पण ह्या कंपनी आत्ता परत गावाला असो नाही तर ह्या आमच्या कामगारांना असो कधी त्याचा मोबदला दिलेला नाही. ह्यांना फक्त कॉन्ट्रॅक्टदार दिसतात आणि त्यांचा मॅनेजमेंटचे जे गट्ट अधिकारी झालेले आहेत हे त्यांना फक्त एवढं दिसत, याच्या व्यतिरिक्त या कंपनीला काही दिसत नाही. कधी कुठलाही काम न्यायला गेलं का बाबा हा पोरगा आमच्या गावातला आहे, त्याला नाही आमच्या कंपनीत जागा नाही, नाही आमची कंपनी तोट्यात आहे. आणि जेव्हा बाहेरचे येतात त्या बाहेरच्या लोकांना 40,000 रुपये पगार देऊ शकतो आणि माझा इथला कामगार असला का त्याला 12,000 रुपये देतो. हा न्याय कुठला या कंपनीचा? ही कुठली हुकुमशाही आणि हे काय कुठले राज्य करते? तर मला
म्हणजे एकंदरीत ही कंपनी स्थानिक लेवलच्या काम जे लोक आहेत त्यांना फसवलं जातं आहे असं वाटतंय का?
फसवलं ना, पिलवणूक करता पिलवणूक का? तर आजचा कामगार आमचा, आज तुम्ही कुठल्याही पोराच्या चेहऱ्यावर बघा, ते जे का बघा, आज ती पोरं केमिकलमध्ये काम करून ते आज रोजीरोटी तुमच्या हक्काची मागताय. आज 22 वर्ष झाल्यानंतर साहेब तुम्हाला पण मी एक प्रश्न विचारतो, 22 वर्ष झाले तर आज यांना पगार किती पाहिजे? आणि आज तुम्ही जे दिलेले आहे 2022ला जे तुम्ही पहिले हे केले तर त्या 2022ला जर तुम्ही 30,000 रुपये देऊ शकता, आज 2025ला तुम्ही 22,000 रुपये कुठल्या बेसिकवर देता? मला उत्तर द्यावा प्रशासनाने लोणाच्या. आणि आत्ता परत साहेब जर हा निर्णय आज का उद्या जर आज का 2 दिवसात जर नाही झाला तर आमचा महिला वर्ग कंपनी बंद केल्याशिवाय राहणार नाही.
आम्ही तेच करणार. काही झालं तरी चालेल.
आणि त्याच्यासाठी
कोण आले ना तरी मारणार म्हणजे मारणार.
दिलाच पाहिजे. आता आम्ही कंपनी बंद करणार, मागं पुढे बघणार नाही आता अजिबात.
कुणाची नाही गाडी जाऊ, कोणत्या जणांची एकाची नाही गाडी जाऊ नाही.
आज आमच्या नवऱ्यांची इतकी अवस्था बेकार आहे.
आम्ही त्या गेटवर बसलो ना, आमच्यावर गाड्या गेल्या तरी चालतील.
तरी चालतील. पण आम्ही आमच्या नवऱ्यासाठी आणि आमच्या पोटासाठी आम्ही लढणार.
आम्ही आमच्या गांधीजीचं काम काकाची लोक येतात बघायला का आपली पोरं काय पडली कशाने ते बघू दे.
आमचं आता आम्ही घेणारच, घेतल्याशिवाय राहणार नाही आता.
हा, ज्यांच्या कॉन्टॅक्ट जरा.
उपोषण करतेवेळी आपल्याकडे काही महिलासुद्धा इथं बसलेले आहेत. मुलाबालांना घेऊन त्या 17 तारखेपासून पहिल्या दिवसापासून इथं बसलेले आहेत. आज आपल्यासमोर मावशी आहेत. मावशी, काय सांगाल आज उपोषणाची परिस्थिती?
आज उपोषणाची परिस्थिती सांगते अशी का आज 3 दिवस आमच्या लोकांना झाले. आता 3 दिवसापासून एक दिवससुद्धा कंपनीचा माणूस इथं कोण आला नाही बघायला परिस्थिती काय आहे म्हणून. फक्त त्या गव्हर्नमेंटच्या त्या लोकांना पाठवतात, जा त्यांची BP check करा. आज एवढे वर्ष झाले आमच्या लोकांना, आमची मुलं जन्माला पण नव्हती आली तेव्हा पण आमचं माणूस काम करते, तेव्हा एक टाईमसुद्धा आमची माणसांची मेडिकल नाही घेतली. मग आता कशाला 17 वेळा आमची माणसांचे मेडिकल घेतात? परत शिवाय अशी पण बोलतात का इथं नाही, मग हा सरकारी दवाखाना कशाला आहे इथं? मग तुम्हाला काय उपचार करायचं असलं?
सांग.
हां, आता कामाला घेतलेला एक महिना होऊन गेला, त्यांना नाही कुपणी दिला नाही काय दिला. 2 दिवस फक्त त्यांना दूध दिला. तिसऱ्या दिवसाला काय त्यांचा झाला, तिसऱ्या दिवसाला त्यांचा दूध बंद केला. शिवाय पेमेंट तर नाहीच. मग आमचे लोक एक एक तास ओव्हरटाईम करून तेवढा 17,000 रुपये पगार घेत होते ना. आता कंपनीतर्फे घेतले असं बोलतात ना, एवढा पगार दिला, मग पगारच नाही तिथं. आता इथं रोज जर रुटीन कामाला जायचं होतं तेव्हा त्यांच्या बिप्या नाही वाढल्या, मग आता का त्यांच्या बिप्या वाढल्या? हे टेन्शन म्हणूनच वाढल्या ना. ज्या टायमाला अजून आमची मुलं जन्माला आली नव्हती त्यापासून आमचा माणूस इथं काम करतोय. आता काल नाही आलेली पोरं ते परमनंट कामाला आली. आमची मुलं BSc शिकून कामाला लागली, तेव्हापासून हा माझा अजून माणूस अजून कामाला लागत नाही. ही कुठली ऋण?
म्हणजे कंपनी तुम्हाला फसवते असं विचार आहे.
कंपनी आम्हाला फसवते अक्षरशः.
फसवतेच.
आता त्याचा एक वर्ष झाला, एक वर्षापूर्वी आता घेतलं तर घेतलं, त्याची हौस तर पुरी करा ना यांची. मग अशी बोलायचं नाही ना पहिल्यांदा का तुम्हाला आम्ही घेतो, हे देऊ ते देऊ, आश्वासन देते आणि अशी मागं करते.
मग तुम्हाला कंपनीने तुम्हाला आश्वासन दिलं होतं की परमनंट कामाला घेऊ.
आता मरायला अवस्था आली या माणसाची ना, आता मग कशाला हॉस्पिटल हॉस्पिटल करतात? मग मरू द्या ना इथं, काय तेव्हा तरी त्यांचं डोळं उघडतील.
ताई, काय सांगाल, तुम्ही पण उपोषणाला बसलात आजपासून असं सांगितलं जातंय.
आमचे मिस्टर 20-22 वर्ष झाली इथे काम करतायत. त्यांना परमनंट घेऊ, आज घेऊ, उद्या घेऊ असं करतात. पगार नाही वाढ. 7 ने 8 हजारात कसं काय भागवणार आम्ही घर, सांगा तुम्ही. कसं काय तुम्हाला तरी होईल का कोणाला असं? आज आमची मुलं बालं लहानाची मोठी होतात, किती बारीक बारीक, त्यांना आम्ही इथे घेऊन उपोषणाला बसलो.
कंपनीने काय तुम्हाला आश्वासन दिलं आहे आता?
कंपनी तर अजून डोळे उघडत नाही. इथे जीव जायची बारी येणार आहे आणि आजपासून आज आम्ही पण इथंच उपोषणाला बसणार. काय होईल तो इथंच होईल आमच्या मुलाबालांसकट.
महिलासुद्धा ह्या उपोषणाला पाठिंबा देतात आणि घरदारं सोडून आज ती लोकं ह्या उपोषणकर्त्यांच्या पाठीमागं बसत आहेत. आपल्यासमोर दुसऱ्या ताई, ताई तुम्ही काय सांगाल आजच्या?
मी पण हेच सांगेन, आजपासून आमचे जे 53 कामगार आहेत ते उपोषणाला बसलेत ना, त्यांची ही अवस्था आम्हाला नाही बघवत. कंपनी नुसती आश्वासन देते, या वर्षी घेऊ 10 जण, त्या वर्षी 10 जण घेऊ, आणि नुसती फसवणूक चालली आमच्या पाठी.
आणि आज आता आजपासून तर आम्ही महिला पण 12 जणी आम्ही महिला जरी बसणार आहोत उपोषणाला. आजपासून काय होईल, आमच्या जीवाचं बरं वाईट होईल, ती कंपनी जबाबदार राहील. आमची लहान मुलांना घेऊन आम्ही इथं बसणार आहोत.
कंपनीचे प्रशासनाचे लोक आले होते का आपल्याला भेटीसाठी?
अजून एकही माणूस आला नाही, कोणी आला नाही आम्हाला बघायला.
कोणी आला नाही अजून. त्यांना काहीच वाटत नाहीये, त्यांना मजा वाटते काय हे?
22 वर्ष झाली काम करता येत, त्यांची मेडिकल अजून झाली नव्हती, ती आज मेडिकल 2 दिवस झाले उपोषणाला बसलेत म्हणून त्यांची मेडिकल आज होते का? एवढ्या वर्ष काम करताय त्यांची मेडिकल, ती का माणसं नव्हती तेव्हा? आता हे 2 दिवसात माणसं झाली तयार.
गेले अनेक वर्ष ह्या कंपनीमध्ये काम करणारे लोक आहेत. कंपनीने त्यांना शब्द दिला होतं की त्यांना परमनंट केलं जाईल, परंतु आज कित्येक वर्ष होऊनसुद्धा इथल्या स्थानिक लेवलच्या लोकांना कंपनीने कामावर घेतलं नाही. कॉन्ट्रॅक्टिव्ह पद्धतीने फक्त त्यांच्याकडून काम करून घेतलं. मी महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड.
महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा 8530667060, 9304888696. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.